या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
केआयटी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या वॉक विथ the world या व्यासपीठाअंतर्गत आयोजित अभिज्ञान 25 या आंतरराष्ट्रीय विद्यार्थी परिषदेत विविध क्षेत्रातील मान्यवरांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. कार्यक्रमाचे आयोजन कोल्हापूर येथील आनंदभवन सायबर येथे करण्यात आले. मुख्य वक्ते आंतरराष्ट्रीय अभ्यासक संदीप वासलेकर यांनी भारतीय तत्त्वज्ञानावर आधारित निष्काम कर्मयोग, वसुधैव कुटुंबकम, आत्मचिंतन आणि दूरदृष्टी या पंचसूत्रांच्या माध्यमातून जगातील समस्यांचे निराकरण करता येते असं सांगितलं. यश अपयश नव्हे तर योग्य अयोग्य हेच यशस्वी जीवनाचे खरे परिणाम असल्याचं त्यांनी प्रतिपादन केले. दुसऱ्या सत्रात क्विक हिलचे संस्थापक संजय काटकर यांनी उद्योजकीय प्रवास सांगत विद्यार्थ्यांना संगणक क्षेत्रातील नव्या घडामोडींविषयी सजग राहण्याचा सल्ला दिला. पत्रकार विलास बढे यांनी नाती, प्रेम आणि समाजासाठीचे योगदान हाच आयुष्याचा खरा अर्थ असल्याचं सांगून विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. त्यांनी कबड्डीप्रमाणे शेवटच्या श्वासापर्यंत हार मानू नका असा संदेश दिला. तंत्रज्ञान तज्ज्ञ चिन्मय गव्हाणकर यांनी बदलत्या तंत्रज्ञानात एआयची भूमिका सुलभ भाषेत समजावून सांगितली. एआय हे रोजगार निर्माण करणारे साधन असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. अभिनेता अभिनय बेर्डे यांनी आपल्या अभिनय प्रवासातील अनुभव शेअर करत कामात अचूकता आणि प्रामाणिकपणा हेच यशाचे गमक आहे असं मत व्यक्त केलं. अंतिम सत्रात निवृत्त लेफ्टनंट जनरल सुदर्शन हसबनीस यांनी संरक्षण दलात अभियंत्यांचे महत्त्व अधोरेखित करत विद्यार्थ्यांना भारतीय सैन्यात योगदान देण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष साजिद हुदली, सचिव दीपक चौगुले, विश्वस्त सुनील कुलकर्णी, संचालक डॉक्टर मोहन वनरोट्टी, रजिस्ट्रार डॉक्टर दत्तात्रय साठे, प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत आदित्य साळुंखे व समीक्षा बुधले यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक प्रमोद पाटील यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचा समारोप वंदे मातरमने झाला. TV next मराठीसाठी कोल्हापूर प्रतिनिधी ऐश्वर्या पाटील.